Hi, welcome back to my YouTube channel. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज तुम्हाला ना आज जरा वातावरण असं जरा शाळू वाटत का, तर वातावरण तसं काय आहे का, तर मी आज कमसे कम आता सहा वाजले असतील, तर मी सहा वाजता व्हिडिओ काढते दो संध्याकाळच्या. तर कसे आहेत तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि कसं आहे माहिती आहे का, जेवढं आपण आपले जे प्रॉब्लेम आहेत ना ते सार म्हणजे सारत म्हणजे आता तुम्ही तुम्हाला तर माहिती आहे मी गावाकडची, मला असं गावाकडची माझी भाषा आहे. पण जेवढे आपण आपले प्रॉब्लेम नाही का बाजूला करत करत आपण जेवढं पुढं पाऊल टाकायचा प्रयत्न करतो ना, तर तेवढाच आपल्या म्हणजे नाही का आपल्या ह्या म्हणजे जे आपला जन्म आहे तो जन्म कधी पण कधीच असं नाही की आपण सुखी राहू शकतो, कसंच नाही. काही ना काहीतरी म्हणजे काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स आपल्या आयुष्यात येत राहणार. तर त्या प्रॉब्लेम्सला तोंड देणं हे तर बाजूला जेवढे प्रॉब्लेम करणार ना आपण तर तेवढाच म्हणजे नाही का थोड्या थोड्या दिवसासाठी आपल्याला नाही का असं वाटणार की चला माझे प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायचं झालं किंवा चालू आहे बाबा असं आपल्याला विचार येणार. पण तसं काही नसतं. जोपर्यंत आपलं तो प्रॉब्लेम होत नाही ना तोपर्यंत दुसरा काही ना काही तर प्रॉब्लेम आपल्या आयुष्यात येणार. असंच हे आयुष्य असतं जे आपल्याला काढावं लागतं, जे आपल्याला जगावं लागतं. मीच नाही तर माझे जेवढे व्हिडिओ बघत असेल त्यांच्या पण आयुष्यात तेवढेच प्रॉब्लेम, तेवढ्याच अडचणी, तेवढंच सगळं त्यांना पण तेवढंच पार करूनच पुढं जायचं आहे. तर असं मी का म्हणते तर तुम्हाला, तर तुम्ही एक नोटीस केलं का, कृष्णा आलाय. कृष्णा त्याच्या आत्यापाशी राहिला. माझं बाळ, माझं ऑपरेशन झालं तर पूर्ण एक महिना माझं बाळ त्याच्या आत्यापाशी राहिलं. तर बघा त्याला मी आणलं, मी मला पण नाही करमत हो, पण तरी पण मी त्याला ठेवलं का तर तसे प्रॉब्लेमच आहेत आपले. तर माझ्या दोन्ही मुलांनी तेवढाच प्रॉब्लेम काढला आहे. सई पण माझ्या माझ्या मम्मी, माझी आजी, माझी आजी आणि माझे मामा आहेत ना त्यांच्या घरी राहिली. श्री म्हणजे श्रीकृष्ण मी म्हणते त्याला, पण कृष्णा पण त्याच्या आत्याच्या जवळ राहिला. आणि मी आणि माझे मिस्टर तुम्हाला माहिती आहे मी डोनर, त्यांनी पेशंट, आम्ही दोघं हॉस्पिटलमध्ये होतो. माझ्या दोन्ही मुलांनी तेवढेच त्रास काढले, पण जाऊ द्या, त्यांच्यासाठीच जे केलं ते मी त्यांच्यासाठीच केलं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी कुठल्या वेळेतनं गेले. आणि माझ्या आधीचे व्हिडिओ नाही का, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही नोटीस करा, माझ्या तोंडावर तुम्हाला कधीच तेज दिसणार नाही, कधी तुम्हाला असं वाटणार नाही की नाही का मी मनातून खुश आहे. पण मी ना आता पण तर एवढं हे नाही आहे, पण तरी पण ना मी आतून खूप सांत्वन आहे माझ्या मनाला की चला बाबा पुढं आपलं काहीतरी नाही का चांगलंच लिहिलं असेल देवाने. आता जेवढ्या आपल्या अडचणी होत्या त्या दूर करत करत आता फायनली आपला दीड महिना झाला आहे. अजून एक साडेचार महिने आपल्याला मिस्टरांना जपायचं आहे, हाच विचार करून पुढं. तर असे दिवस संपले आमच्यावरचे, जेवढे दिवस आमच्यावर आले वाईट ते गेले. का तर तुम्हाला माहिती आहे प्रयत्नांना यश आलं आणि जेवढं जे जे मी ठरवलं होतं ते ते सगळं तसंच झालं.
की नाही का एकही कुठलाही म्हणजे माझ्या विरोधात गेलं नाही किंवा एकही कुठलाही असा काय प्रॉब्लेम आला नाही की जेणेकरून माझं नाही का पुढं अजून जास्त काय वाईट व्हावं. पण मी तुम्हाला स्टार्टिंगला जे माझ्या व्हिडिओच्या स्टार्टिंगला बोलले की का काय असा प्रॉब्लेम आला की नाही का की मला असं वाटतं की नाही का की प्रॉब्लेम संपायचं नाव घेत नाही आहे ते. तर मी माझ्या लग्नापासून म्हणजे माझं जसं लग्न झालं, आज आता माझं आठवं वर्ष लागेल लग्नाला, तर मला अजून एक दीर आहे तुम्हाला माहिती आहे. तर ते दीर किंवा त्यांनी कधीच त्यांचं कुठलीच जिम्मेदारी नाही निभवली. आम्ही कायम आमची जिम्मेदारी निभवली. आम्ही आमच्या सासऱ्यांजवळच राहिला होतो, तुम्हाला मी आधी पण माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं. तर आम्ही कायम कायम म्हणजे कायम पहिल्यापासूनच कुणालाच असं केलं नाही. आता माझ्या सासूबाईंकडे एवढे पैसे असताना सुद्धा आम्ही कधी कधी म्हणजे कधीच असं नाही केलं की नाही का की आम्ही त्यांना हॉस्पिटल, त्या आजारी पडल्या ना तर आम्ही आमच्या गावावरून रात्री कितीला पण आजारी पडू त्या, म्हणजे कितीला पण आम्हाला फोन येऊ की नाही का ह्या आजारी पडल्या त्या असं, तर आम्ही साडेनऊ नऊचा पण टायमिंग कधी बघितला नाही. दोघं तेव्हा तर फक्त कृष्णा होता, पर तेव्हा कृष्णाला घेऊन आम्ही तेवढ्या रात्री माझ्या सासूबाईचा पण दवाखाना केला. सासऱ्यांचा तर सगळं आम्ही केलंच, ते त्यांच्यापाशी तर आम्ही राहिलाच होतो, पण आमच्या सासूबाईपाशी आम्ही राहिला नव्हतो, तर सासूबाईंचं सुद्धा केलं. आणि तुम्हाला माहिती आहे जस्ट ऑपरेशनच्या एक दीड महिना आधी त्यांचा पाय तुटला होता, म्हणजे तुटला होता म्हणजे त्यांचं हाड तुटलं होतं. तर तर असंच काहीतरी प्रॉब्लेम आपल्या आयुष्यात येतच राहतात आणि तो प्रॉब्लेम पण आम्ही फेस केला आणि नंतर आम्ही ऑपरेशन पण फेस केलं. पण आता तर सगळं पार करून मी माझ्या मिस्टरांना किडनी दिली, किडनी डोनेट केली. पण तुम्ही म्हणसाल की ही काय एवढं सांगते, तर ना काल आमच्या सासूबाईचा फोन आला होता आणि काय बोलतात तुम्हाला माहिती आहे का? म्हणतात माझ्या पायाला सूज आली, माझी जखम अजून भरली नाही. हां, तर माझी माझ्या पायाला सूज आली, माझी जखम अजून भरली नाही, मला खूप त्रास व्हायला आहे, मला चालायला येत नाही, तू कधी येते? तुम्ही ह्याचा अर्थ समजला का? ह्याचा अर्थ झाला असा की नाही का मी त्यांना माझ्या नाही का जीवापेक्षा जास्त जीव लावला, सगळं केलं, पण त्यांनी शेवटी माझी एक नोकरानीचीच हे केली, किंमत केली की आज त्यांना होईना गेलं म्हणून ते म्हणतात की तू कधी येते. पण त्यांनी हे विचार नाही केला की मी आत्ताच माझ्या मिस्टरांना किडनी डोनेट केली, मी कशी करणार सगळ्यांचं. त्यांना अजून एक मुलगा आहे, त्या मुलांना त्यांनी बोलवायचं होतं, त्या सुनाला त्यांनी बोलवायचं होतं. नाही, सगळ्या अपेक्षा माझ्याकडून, सगळ्या पूर्ण अपेक्षा माझ्याकडून. कुठलेच त्यांनी हा पण विचार केला नाही की आपल्या मुलाला सहा महिने क्वारंटाईन म्हणजे एका रूममध्ये ठेवायचं आहे. हा वरून आता आपली माझी सून पण काय लई ताकदवर राहिली नाही आहे सध्या, तर माझ्यात काहीच ताकद नाही, तुम्हाला खरं सांगते मी, काहीच म्हणजे जस्ट मी ना तरी माझी मम्मी गेली सईला घेऊन, तरी मी हे जे माझं घरचं काम आहे ते पण कसं बसं करते. का तर ना खूप पेन आहे, खूप पेन आहे. मी भले हसते ना तर तो माझा आनंद आहे की माझे मिस्टर नीट झाले ह्याचा आनंद आहे, पण मला खूप त्रास होतो, खूप म्हणजे पोटात पूर्ण. आणि तुम्हाला खरं सांगते, एकूण वीस टाक्याचं ऑपरेशन आहे, पाठीमागून ते पुटपर्यंत टाके येते. तर तुम्ही सांगा मी किती पेन होत असेल. अजून माझं ऑपरेशन एकतीस तारखेला, एकच महिना झाला आहे ऑपरेशन होऊन. तर का असं असतं? हां, का असं होत नाही की नाही का की सासूने पण एखाद्या वेळेस विचार करावा ना का मी माझ्या सुनापाशी जाऊन राहते, की मी माझ्या सुनाचं पण करते. तसं तर नाही काय नसतं, फक्त आपल्याकडनं अपेक्षा करतात की आपणच त्यांच्यासाठी सगळं करायचं. तर माझं मन भरून आलं आणि मी नाही का, मी आजकाल ना हेच करते, मन जर भरून आलं ना सरळ मोबाईल काढते आणि व्हिडिओ बनवते. कुणाला काय सांगायचं, जे बोलायचं झंझटच नको, आपलं मन पण मोकळं होतं ना आपलं नाही का की आपली जी आपण गोष्ट सुरू केली तर तीसुद्धा होते. तर जाऊ द्या, असे काही प्रॉब्लेम असतातच, तसं तर काय लई मोठं काही गोष्ट झालीच नाही. तर जाऊ द्या, प्रत्येकाच्या आयुष्यात एक. तर फक्त एवढंच आहे की मन माझं मोकळं होतं बोलल्यावरती. तर माझे व्हिडिओ असेच बघत राहा. नेक्स्ट टाईमचा व्हिडिओ मी खूप छान घेऊन येणार आहे, तुम्हाला खूप आवडेल. जेवढे किडनी पेशंट आहे त्यांच्यासाठी सगळ्यात सगळ्यात इम्पॉर्टंट व्हिडिओ असेल तो, जो माझा नेक्स्ट व्हिडिओ असेल, तर प्लीज तो नक्की बघा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.